पुण्यामधील नवी सांगवी येथील आदित्य डेंटल हॉस्पिटलचे संचालक प्रसिद्ध दंतचिकित्सक आणि विश्वविक्रमधारक डॉक्टर आदित्य पतकराव यांनी फोक्स मॅग्झिनमध्ये स्थान मिळवून एक महत्त्वपूर्ण उपलब्ध साधली आहे दंतचिकित्सक म्हणून केलेली रुग्णसेवा तसेच सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल डॉक्टर आदित्य पतकराव यांना हा बहुमान मिळाला आहे गेल्या अकरा वर्षांपासून डॉक्टर पतकराव आंतरराष्ट्रीय स्तरावर अत्याधुनिक दंत रुग्णालयाच्या माध्यमातून दंतचिकित्सा क्षेत्रात अग्रणी राहिले आहेत अंबेजोगाई बीड येथून आलेल्या डॉक्टर आदित्य यांची यात्रा प्रेरणादायक आहे प्रसारमाध्यमांनी त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आपला प्रेरणादायी जीवनप्रवास मन मोकळेपणाने सांगितले नमस्कार मी डॉक्टर आदित्य पथकराव मी मागच्या ते दहा हो ते बारा वर्षापासून डेंटल प्रॅक्टिस करतो आणि आपलं जे हॉस्पिटल आहे ते आंतरराष्ट्रीय मानांकन युक्त आहे युरोपियन मेडिकल असोसिएशनची मान्यता आहे आपल्या हॉस्पिटलला आणि आजपर्यंत आपण जवळपास वीस ते पंचवीस हजार रुग्णांना यशस्वीरित्या ट्रीटमेंट पूर्ण केलेलं आहे आणि रिसेंटली आपलं फोज मॅग्झिनच्या यादीमध्ये पण माझ्या नावाची दखल घेण्यात आलेली आहे तुमचा <coughs> जीवन प्रवास कसा होता जीवन प्रवास आम्ही एकदम सामान्य कुटुंबातून आलेलो होतो माझे मा वडील बस चालक होते आणि आमचं जसं मूळगाव गाव मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्या येथील आंबेजोगा इथून आम्ही तसे मूळ गावचे आहोत आणि अतिसामान्य परिस्थितीमधून परिश्रम करणे हेच प्रत्येक जे सामान्य कुटुंब असतं त्यांच्या ह्याच्यात मध्ये असते की आपण परिश्रम केलं तर आपल्याला त्याचं फळ भेटेल आणि मेहनत करून आम्ही शिकून आज आपण स्तरावर आपण पोहोचलेला आहोत हे क्षेत्र कसे निवडलं बेसिकली घरामध्ये असं कोणी जास्त जास्त शिक्षण नव्हतं वडील काय सातवी पास होते आईचं एक पहिली uh, शाळा पहिलीपर्यंत uh, शिकली होती आणि uh, आयुष्यामध्ये काय करायचं काय नाही तर आई एक चांगल्या मुलांना शिक्षण भेटा म्हणून चांगल्या शाळेमध्ये uh, आम्हाला शिकवलं नंतर मी uh, प्रत्येक क्षेत्रामध्ये जाता यावं म्हणून मी सायन्स घेतलं ज्यावेळेस आम्ही नाईन्टीनच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर शिक्षकाला पण खूप महत्व तरी त्याला खूप महत्व असायचं तशा परिस्थितीमध्ये आपण सायन्स घेतलं सायन्स मध्ये त्यावेळेस सीईटी मध्ये चांगले गुण मिळाले आणि माझं शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालय औरंगाबाद या ठिकाणी झालं पुण्याला माझं साली मी झालो त्यानंतर मी पुण्यामध्ये नंतर आमचा बराचसा क्राऊड आमचे बरेचसे सिनियर किंवा जे काही आमचे सिनियर्स वगैरे होते ते पुण्यामध्ये स्थायी झाले होते त्याचं कारण की आमचं जे क्षेत्र आहे डेंटल प्रॅक्टिस आहे ते तालुक्याच्या ठिकाणी किंवा एकदमच जा असं आमच्या भागात जे आहे त्याच्यामध्ये जास्त स्कोप नव्हता हो त्याच्यामुळे आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी प्रेफरन्स केलं सिनियर आले किंवा आमचे वर्गमित्र आले म्हणून मीही पुण्यामध्ये आलो Uh, सन जून एक छोटंसं क्लिनिक सुरू केलं आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आयुष्यामध्ये अचीवमेंट होत गेलं आणि मग आपण एक मोठं जवळपास अडीच तीन हजार स्क्वेअर फुटामध्ये आता चारच डेंटल सेटअप केलेलं आहे आव्हान काय असतात आता तुमच्याकडे आव्हानं म्हणजे सुरुवातीपासून आव्हानच आहे जेव्हा आपण क्लिनिक टाकत होतो त्यावेळेस इथं कोण जास्त ओळखीचं की किंवा आपल्या स्वतःच्या प्रॉपर्टी वगैरे नसल्यामुळे पण किंवा काय तारण ठेवायला नसल्यामुळे पण बँकांनी आपल्याला कर्ज कर्ज रिजेक्ट व्हायचे हो म्हणजे क्लिनिक टाकण्यासाठी पण कर्ज नाही मिळायचे त्यावेळेस मी अक्षरशः मित्रपरिवार वगैरे यांच्याकडनं उसने घेऊन एक छोटंसं क्लिनिक सुरू केलं आणि त्या छोट्याशा क्लिनिकपासनं आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉस्पिटल करू शकलो आता हे जे हॉस्पिटल तुम्ही त्याच्या काय आहेत किती लोकांना तुम्ही ही पेशंट घेऊ हो शकता किती लोकांना पेशंट शकता प्लस तंत्रज्ञान काय आपलं जे हे हॉस्पिटल आहे ते आंतरराष्ट्रीय मानांकनातील हॉस्पिटल आहे जवळपास चार आंतरराष्ट्रीय दर्जाच्या डेंटल चेअर आहेत भारतामधल्या पहिल्या डेंटल चेअर जे दाबी वर्सा म्हणून कंपनी आहे ब्राझिलियन कंपनी आहे त्याचं पहिल्या चेअर इंडियामध्ये आपल्याकडे इन्स्टॉल झालेलं आहे सांगलीमध्ये आपल्याकडे थ्री डी कॅम सिस्टीम आहे थ्री डी स्कॅनिंग सिस्टीम आहे त्याच्यामध्ये आपल्या जगातले आपण कॅन्सर झालेले पण त्याचं निदान करू शकतो आपल्याकडे ॲडव्हान्स लेझर रूट ट्रीटमेंट आहे जे पुण्यामध्ये फक्त आपल्याकडेच लेझरने आपण रूट कॅनल करतो की अत्याधुनिक सुविधामुळं पेशंटचंही जे डेंटल ट्रीटमेंट असतो किंवा त्रास असतो तो खूप कमी प्रमाणामध्ये येतो त्यामुळं पुणे आणि पुण्याच्या आसपासमधील म्हणजे जवळपास मुंबई गुजरात कर्नाटक या इतक्या लांबून पण पेशंट आहेत आणि आपण जे म्हणतो की बाहेरच्या देशातील पेशंट आहेत जे येणारे आहेत युके मधून येतात अमेरिकेमधून येतात दुबईचा पण बरेच बरेचसे पेशंट आहेत आपल्याकडे डेंटल ट्रीटमेंटला जनरली इन्शुरन्स कव्हर मिळत नाही आणि त्यामुळे डेंटल ट्रीटमेंट खूप महाग पडत बरोबर सामान्यला ते झेपत नाही बरोबर तर तुमच्याकडे काय पडत मी दूरसंचार मंत्रालयाच्या सल्लागारसाठी पदावर असल्यामुळं माझी नुकतीच आपले जे लोकसभा स्पीकर आहेत माननीय ओम बिर्लाजी यांच्याशी पण भेट झाली होती त्यांनाही मी पूर्ण आमचे डेंटिस्ट म्हणजे भारताच्या सर्व डेंटिस्टकडनं एक निवेदन दिलेलं आहे की आपण लोकसभेच्या सत्रामध्ये फक्त डेंटल हाच एक क्षेत्र असं राहिलं की त्याच्यावर आणखी आपल्या भारतामध्ये इन्शुरन्स नाही आहे तर त्याच्याबद्दलही आम्ही प्रस्ताव दिलेला आहे आणि लवकरच आपलं जे डेंटल आता जी काउन्सिल आहे परिषद आहे त्याचा आपण आता कमिशन होणार आहे असं मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि जेव्हा डेंटल कमिशन होईल आयोग होईल तेव्हा डेंटल जे इन्शुरन्स आहे किंवा हे आहे ते पण त्याला लागू होतील सध्याच्या परिस्थितीमध्ये आता ज्या काही इन्शुरन्स कंपनी आहे जसं की टाटा मोटर्स आहे किंवा त्यांच्या जे कंपनीचे जे लोक आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी येतात तर त्यांना आपण ते, ते प्रोव्हाइड करतो आपल्याला पुरस्कार कुठले कुठले पेडित मिळाले मला आतापर्यंत <ailable> yeah. अठरा पुरस्कार आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रीय आहेत आणि आंतरराष्ट्रीय पण आहेत आंतरराष्ट्रीयमध्ये मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार आहे सॉक्रेटिस पुरस्कार आहे त्याच्यानंतर डेंटल ऑस्कर पुरस्कार आहे डेंटल एक्सलन्स पुरस्कार आहेत महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर महाराष्ट्र गौरव पुरस्कार आहे डेंटल एक्सलन्स आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार आहे अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं काय स्पेशालिटी होती त्या पुरस्कार जे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आले त्याच्यामध्ये तुमची काय स्पेशलिटी आपल्या ज्या केसेस होतात जसे की नॉर्मली आपल्या दातांमध्ये तीनच कॅनल असतात तर माझ्याकडे अशी केस सापडली की के, मला त्याच्यामध्ये बारा कॅनल सापडले होते म्हणजे खूप एक्सेप्शनल केस होती तर त्या केसचं प्रेझेंटेशन मी जेव्हा मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार भेटला होता त्यावेळेस दिलं होतं आणि त्यावेळेस त्यांचं वोटिंग पण लागायचं तर त्या कॅटेगरीमध्ये मला हायएस्ट वोटिंग झालं होतं तर त्या बेसिसवर मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्काराचं नामांकन झालं होतं ब्रिटिश पार्लमेंट पुरस्कार भेटल्यानंतर माझे काही पेशंट्स आहेत की जे एमपीएससी सीचा पण अभ्यास करतात आणि अभ्यास करत असताना त्यांच्या एक पुस्तक होतं त्याच्यामध्ये माझ्या नावाचा रेफरन्स आला तर त्यांनी ते एक एवढे खुश झाले की त्यांनी मला तात्काळ संपर्क केला की डॉक्टर आम्ही तुमचं नाव वाचलं म्हणजे कसं काय वाचलं तुम्ही तर त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जो पुरस्कार आता लंडन पार्लमेंटमध्ये भेटला तर त्या पुरस्काराबद्दलची सगळी माहिती कोणते डॉक्टर आहेत काय आहेत का त्यांना कशाबद्दल पुरस्कार भेटला असे खूप असे व्यवस्थित माहिती आली तर मी तो जो पुस्तकाचा थर्टी uh, सेवन एडिशन होतं यू uh, पी uh, एस सी एम पी एस सी प्रिपेअर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर त्याच्यामध्ये माझ्या नावाचा उल्लेख झाला तर हे खूप मोठं अचीवमेंट आहे mm. आणि आता मला समाजामध्ये किंवा आमच्या डेंटल फॅक्टरीमध्ये ब्रिटिश पार्लमेंटरी अवॉर्डी डॉक्टर म्हणून अशी ओळख आहे तर त्या अवॉर्डमुळे खूप आयुष्यामध्ये परत वाला दाताची निगा राखण्यासाठी तुम्ही काय दाताची निगा राखण्यासाठी आपण युजली दोन वेळेस ब्रश करणं गरजेचंच आहे परत आठवड्यातनं कमीत कमी आपण चांगल्या क्वालिटीचा माउथवॉश वापरणं गरजेचं आहे आणि तुमच्या जवळच्या डेंटिस्टला किंवा एखाद्या चांगल्या डेंटिस्टला तुम्ही दोन वेळेस तरी रुटीन चेकअप असणं खूप गरजेचं आहे त्याच्यामुळे होणारे प्रॉब्लेम्स अवॉइड होतात वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये पण त्याबद्दल त्याची सुरुवात दोन हजार तेरा सालीच झाली होती ज्यावेळेस आपल्याला बँकांनी सर्व बँकांनी लोन नाकारले आता डेंटल तीन टाकायचं तर आपण कसं सुरू करणार आपलं तिथं कोण जास्त ओळखीचे नाहीये तर त्यावेळेस असं लक्षात आलं की आपलं जे इन्कम टॅक्स रिटर्न लागतो तो आपलं इन्कमच नसल्यामुळे आपण रिटर्न कसं भरणार तर तो लागतो तर त्या भर त्या ह्याच्यावर तुम्हाला बँक कर्ज देते तर तुमचा एक स्टेटस तिथं सुरू होतो असं लक्षात आलं मग त्यावेळेस आपण प्रॅक्टिस करत करत असताना सगळ्या गोष्टी प्रॉपर बँकिंग मेंटेन करून सगळ्या प्रॉपर दाखवत आल्यानंतर आठ ते नऊ वर्षानंतर मी जवळपास फोर मिलियन पर्यंत इन्कम टॅक्स पे केला होता तर त्यामुळे माझी वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नाव दिले की हाय डेंटिस्ट कॅटेगरीमध्ये फोर मिलियन आपण इंडियाचा पकाला फोर मिलियन तर बाहेरच्या देशामध्ये तो ऐंशी नव्वद पट होतो अमेरिकन इंग्लिशमध्ये तर त्या पट्टीमध्ये खूप जास्त होतं तर त्या ह्यांनी माझं वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव दिलं होतं ब्रांचेस काही उघडायचे नक्कीच आमचं बर दुबई मध्ये आपण एक ब्रांच ओपन करणार आहोत साधारण एक ते दीड वर्षामध्ये होईल त्याची जी दुबई हेल्थ अथॉरिटी जी परीक्षा होती ती मी मागच्या वेळेस दिलेली आहे एक्झाम्पल भारत म्हणजे महाराष्ट्रात पुण्यात आणखी कुठे काय सध्या भारतामध्ये तर नाही एक आंतरराष्ट्रीय लेवलचीच हो आपण ब्रांच ओपन करायचं ठरवलं सर एका सामान्य कुटुंबात आला असं आणि खूप मोठी स्वप्न पाहिजे बरोबर आता येणाऱ्या तरुण पिढीला तुमचा काय सांगू असेल किंवा काय संदेश असेल आपण स्वप्न पाहतो तर आपण मोठेच पाहणं खूप पाहणं खूप गरजेचं आहे आणि हे स्वप्न पाहत असताना आपले सगळेच स्वप्न पूर्ण होतील असे सांगता येत नाही पण आपण ते प्रयत्न करणं त्या स्वप्नांच्या पाठीमागं लागणं खूप गरजेचं आहे आपल्या आपण जो काही व्यवसाय करतो त्याच्यामध्ये आपण प्रामाणिक असणं खूप गरजेचं आहे तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक असणं गरजेचं आहे तुम्ही तुमच्या रुग्णाशी प्रामाणिक असणं गरजेचं आहे तुम्ही जे काही ट्रीटमेंट त्यांना प्रोव्हाइड करताय ती एकदम मनामधनं जे काय आपण करतो ते खूप मनामधनं करणं गरजेचं आहे हे आपण केल्यानंतर आपल्याला नक्कीच यश कधी ना कधी मिळतच अपयश येतात सुरुवातीला पण यश पण आपल्याला आपली वाट पाहत असत यश मिळत क्रिटिकल ऑपरेशन असं काय तुमच्या सुरुवातीच्या काळामध्ये आठवतं मला एक केस होती त्यांचा डायव्यासाइडचा खालचा दात दुखायचा आम्ही सगळं डायग्नोसिस केलं की के हा दुखतो का पण एक्सरे मध्ये काही फांडिंग नव्हतं किंवा फ्रॅक्चरही नव्हता मग शेवटी पोलीस जे होते त्यांच्या वाईफ होते त्या पेशंट तर त्यांना तो, तो दात विनाकारण दुखायचा कसल्या फाइंडिंग नव्हत्या काही नव्हत्या मग आम्ही असं ह्या कन्फ्युजन पोहोचलो की आपण एकदा त्याचं रूट कॅनल करून दोघूया हो काढण्याच्या हो अगोदर इनकेस जर तिथं पेन नाही राहिला किंवा त्रास नाही झाला तर तुम्ही तो, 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 तो काढून टाका मग ठरल्याप्रमाणे आम्ही ते रूट कॅनल स्टार्ट केलं जेव्हा आम्ही ते रूट कॅनल स्टार्ट करून क्लिनिंग केलं तर त्यांना खूप मोठी सूज आली चेहऱ्यावर अचानक तर त्याला आमच्या भाषेमध्ये एअर इम्फाय जमा म्हणतात आम्ही म्हणजे एअर पासतून ते सूज येते ते कधी म्हणजे त्याचे कधीकधी कधी डेथ पण होण्याचे चान्सेस असतात पण जगामध्ये आणखी तशी एक केस झाली नाही की त्या एअर एम्प्लॉईजामुळे डेथ होते पण आम्ही इमिजिएट ती केस लगेच रिकॉर्ड करून त्यांचं प्रेशर रिड्यूस करून कमी कमी पंधरा ते सोळा दिवस लागले ती केस म्हणजे पूर्ण सुरू झाला त्याच्यानंतर आम्ही तो दात काढायचा निर्णय घेतला मी मागच्या दहा वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये माझं खूप चांगलं काम आहे आपले दोन फाउंडेशन आहेत आदित्य पत्रकार युथ फाउंडेशन आणि मानव परिवर्तन विकास सेवाभावी संस्था <coughs> या फाउंडेशनच्या अंतर्गत आपण आतापर्यंत कमीत कमी दीड ते दोन हजार मुलांना शिकवलेलं आहे शालेय शिक्षण दिलेलं आहे जसं आता मागच्या तीन चार वर्षापूर्वी जो पूर मोठा आ, को, पूर आला होता कोकण वगैरे त्या साईडला कोल्हापूर वगैरे साईडला तर त्या ठिकाणी आपण जे ड्रायव्हर आढळले होते त्यांना आपण जवळपास एक आठवड्याचं त्यांचं पूर्ण जिम्मेदारी घेतली होती पुरामध्ये जे लोक अडकले होते त्यांना आपण आपल्या फाउंडेशन तर्फे मदत केली होती हे सर्व कार्य करत असताना कुठेतरी मोठ्या लेवलला त्याची दखल घेतली जात असते आणि माझ्या बेमच क्षेत्रात ते माझं खूप चांगलं काम असल्यामुळं ह्या सर्व गोष्टींचं एक पॉप्युलरिटी असल्यामुळं फोर्स मॅगझिनने त्याची दखल घेतली माझा एक छोटासा त्यांनी इंटरव्ह्यू घेतला आणि सव्वीस तारखेच्या मॅगझिनमध्ये त्याचा माझा उल्लेख आलेला आहे यादीमध्ये माझं नाव समाविष्ट झालेलं आहे आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता मग वाट कसली पाहताय गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा